झटपट होणारे डिश म्हणजे पोहे. जर आपल्याकडे कोणते पाहुणे आले तर आपण पोहे करतो, कोणत्या कार्यक्रमाला करतो, पण टेस्टी नरम पोहे कसे करायचे हे तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये बघा, मी तुम्हाला सांगेल. पोहे तर आपण बऱ्याच प्रकारचे खातो, कांदे पोहे खातो, बटाटे पोहे खातो, शेंगदाणे टाकून खातो, परंतु यामध्ये मी तुम्हाला पोपट पोहे कसे करायचे, चला पटकन व्हिडिओला सुरुवात करू. अतिशय टेस्टी, सुंदर आणि नरम कसे राहतील याचीसुद्धा मी टिप्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कधी कधी काय होते, आपण पोहे करतो परंतु थोड्या वेळाने ते कडक होते, पण तसे न होता त्याच्यामध्ये कोणती टिप्स वापरायची हे आज मी तुम्हाला व्हिडिओ सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघा. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. पोहे करायसाठी इथे पातळ पोहे घ्यायचे नाही, थोडेसे जाडसरच पोहे आपल्याला घ्यायचे. इथे जाड पोहे घेतलेले आहे, ते भरपूर पाणी टाकून आपल्याला चांगले चोळून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला त्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. पूर्ण काढून घेतल्यानंतर काय करायचं, पहिली टिप्स म्हणजे इथे पूर्ण मोकळे करून घ्यायचे. जर तुम्ही मोकळे कराल नाही तर ते काय होईल, गडे तयार होईल, म्हणून पूर्ण मोकळे करून घ्यायचे. तो इथे मी पोपट घेतले आहे, ते उकळून घेतलेले आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं, मोहरी टाकायची. मोहरी झाली की लगेच मिरच्या टाकायच्या. मिरच्या तीन चार वापरलेल्या आहे आणि नंतर इथे एक कांदा वापरलेला आहे. कांदा तुम्ही उभा आडवा कसाही चिरू शकता, तर मी इथे उभा आणि आडवा दोन्ही पद्धतीने इथे चिरलेला आहे. आणि थोडेसे आपल्याला शेंगदाणे टाकायचे. आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेंगदाणे टाका किंवा शेंगदाणे इथे टाकू नका, पण मी इथे शेंगदाण्याचा सुद्धा वापर केलेला आहे. शेंगदाणे आपल्याला त तेलामध्ये छान होऊ द्यायचे आहे आणि नंतरच आपल्याला त्यामध्ये बाकीचे टाकायचे. आता जे पोपट होते ते मी उकळून घेतलेली आहे. उकळून घेतल्यामुळे काय होते, थोडेसे नरम होतात आणि पोह्यामध्ये खायलासुद्धा चांगले लागते, म्हणून थोडेसे वाफून घ्यायचे आपल्याला. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला थोडी हळद टाकायची आणि धनिया पावडर टाकायचं. इथे मी तिखटचा मुळीच वापर केला नाही. तुम्हाला तिखट पोहे पाहिजे असेल खूप तर तुम्ही तिखट टाकू शकता, पण मी इथे ऑलरेडी चार मिरच्या टाकलेल्या आहे. नंतर त्यामध्येच आपल्याला कोथिंबीर टाकायचं आहे. तेलामध्ये सुद्धाचं मीडियम आचेवरच आपल्याला गॅस ठेवायचा आहे. नंतर चवीनुसार आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि नंतर पोहे टाकायचे. पोहे कसे टाकायचे, थोडे थोडे पोहे टाकायचे, एकदम लगदा करून असा पोहे टाकायचे नाही. जसं हाताने घ्यायचा आणि असे आपल्याला पोहे टाकायचे आहे. आणि नंतर आपल्याला हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे, खालून वरतीपर्यंत हलक्या हाताने परतून घ्यायचे. अतिशय सुंदर आणि चांगले पोहे होतात. आणि नंतर टेस्टसाठी म्हणून थोडंसं लिंबू पिळायचं पूर्ण आणि नंतर त्यामध्ये थोडीशी टेस्टसाठी साखर टाकायची. हे दोन्ही जर टाकलं ना तर काय होते, पोहे अतिशय सुंदर लागते. खास टिप्स म्हणजे आता ही की इथे आपल्याला नंतर पूर्ण पोहे झाल्यावर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि परत थोडंसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले पोहे कसे नरम राहतात. नाहीतर काय होते, प्लेटमध्ये खाता खाताच पोहे कडक होऊन जातात आणि ते पोहे खायला अतिशय चांगले लागत नाही. असे सुंदर आणि छान पोहे झालेले आहे. असे पोहे तुम्ही नक्की एक वेळा ट्राय करून बघा. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही व्हिडिओ बघत आहात, सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलवरच एक सबस्क्राईब करा. करून बघा असे पोहे एक वेळा तरी.